नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहतात जनसामान्यांचा बुलंद आवाज, Raigad 2day Marathi. जैबुनिशा शेख हे नाव आता खोपोलीकरांना अतिशय प्रचलित असं नाव झालेलं आहे. जैबुनिशा शेख या मुस्लिम समाजाच्या एक सेवाभावी तसेच एक डॅशिंग नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. जैबुनिशा शेख ज्या आहेत या बचत गटाच्या महिलांसाठी त्यांनी अनेक उपक्रम राबवलेले आहेत. बचत गटांच्या देखील त्या अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर जैबुनिशा शेख यांच्याकडे महाराष्ट्र राज्यातल्या अनेक सेवाभावी संस्थांची राज्यस्तरीय तसेच जिल्हास्तरीय पदं देखील आहेत. लोकसभा निवडणुकांपूर्वी जैबुनिशा शेख हे नाव जरा फार चर्चेमध्ये आलेलं होतं. जैबुनिशा शेख यांना त्यावेळेला त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होत्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अल्पसंख्याक सेलचा महाराष्ट्र महासचिव हे पद त्यांना दिलेलं होतं. परंतु लोकसभा निवडणुका जशा जवळ आल्या त्यानंतर एकंदरीत राजकीय परिस्थिती पाहता जैबुनिशा शेख या ज्या आहेत यांनी एवढ्या मोठ्या पदावरनं राजीनामा देत शिवसेनेमध्ये प्रवेश केला. त्यानंतर आम्हाला असं वाटलं होतं की जैबुनिशा शेख यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असताना जसं महाराष्ट्र राज्यस्तरीय पद होतं तसंच मोठं पद देखील शिवसेनेमार्फत दिलं जाईल. परंतु 6 महिने उलटून गेले लोकसभा निवडणुकांना, मात्र जैबुनिशा शेख यांना कोणतंही पद शिवसेनेमार्फत दिलं गेलं नव्हतं. तरी देखील जैबुनिशा शेख यांचा विधानसभा निवडणुकांमध्ये फार मोठा वाटा होता. जैबुनिशा शेख या अल्पसंख्याक समाजाच्या होत्या, मुस्लिम समाजाच्या फायर ब्रँड नेत्या म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. जैबुनिशा शेख यांचं विधानसभा निवडणुकीला कर्जत खालापूर मतदारसंघातील उमेदवार, शिवसेनेचे उमेदवार महेंद्र थोरवे यांना एक फार मोठं पाठबळ लाभलं. आणि जैबुनिशा शेख यांची जेव्हा एंट्री जी आहे ती शिवसेनेमध्ये झाली होती त्याच वेळेला आम्ही असं म्हटलं होतं की निश्चितपणानं हे जे ट्रम्प कार्ड आहे हे योग्य ट्रम्प कार्ड शिवसेनेमार्फत हेरलं गेलेलं आहे आणि शिवसेनेला याचा खूप मोठा फायदा देखील होणार आहे. जर आपण पाहिलं असेल तर शिवसेनेचे उमेदवार अगदी तंतोतंत काटोकाट जे आहेत ते विधानसभा निवडणुकाला कर्जत खालापूर मतदार क्षेत्रातून निवडून आले आणि त्याच्यात सगळ्यात मोठा हात जो होता तो खोपोली शहराचा हात होता. खोपोली शहरातनं आमदार महेंद्र थोरवे यांना 6,000 असा लीड मिळालेला होता. त्यानंतर आम्ही जैबुनिशा शेख यांची मुलाखत देखील घेतलेली होती. असं म्हणत नाही की संपूर्ण वाटा जो आहे त्याच्यामध्ये हा जैबुनिशा शेख यांचा होता, पण जो काही यशामागचा वाटा होता त्या जैबुनिशा शेख यांचा निश्चितपणानं खारीचा का असेल पण वाटा त्यांचा त्याच्यामध्ये होता. त्यानंतर नुकत्याच 2 दिवसापूर्वी झालेल्या शिवसेनेच्या कार्यकर्त्या मेळाव्यामध्ये जैबुनिशा शेख यांना महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री भरत गोगावले तसेच कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे व मावळ लोकसभा क्षेत्राचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या उपस्थितीमध्ये रायगड जिल्ह्याचा अल्पसंख्याक पद देण्यात आलेलं आहे. आणि या संदर्भातच आज आम्ही जैबुनिशा शेख यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांच्याशी काही चर्चा केलेली आहे, त्यांना काही प्रश्न उत्तर केलेली आहेत. अर्थातच राजकारणासंदर्भात आपण पाहूया जैबुनिशा शेख यांची घेतलेली मुलाखत.
जयबुनिशा मॅडम आणि हमीद मामू दोघांचं पुन्हा एकदा रायगड टुडेवरती खूप खूप स्वागत. जवळपास 6 महिन्यानंतर आपण Raigad 2day News चॅनलवरती येत आहे. मामू, विधानसभेच्या निवडणुकांपूर्वी आपण राष्ट्रवादी काँग्रेसच्या अल्पसंख्याकच्या महाराष्ट्र महासचिव एवढ्या मोठ्या पदावरनं राजीनामा देऊन आपण शिवसेनेमध्ये प्रवेश घेतला होता आणि त्यावेळेला आम्हाला असं वाटलं होतं की शिवसेनेचा काहीतरी मोठं पद आपल्याला मिळेल, परंतु कुठचं पद आपल्याला त्यावेळेस देण्यात आलं नव्हतं. तरी देखील आपण शिवसेनेच्या विधानसभा उमेदवारासाठी पूर्णपणाने काम केलेलं आहे आणि आता परवा आपल्याला अल्पसंख्याक जिल्हाध्यक्षाचं पद दिलेलं आहे. हे पद आपल्याकडनं मागण्यात आलं होतं का समोरनं स्वतःहून देण्यात आलेलं आहे?
नाही नाही, आम्ही तर इलेक्शन झाल्याच्या नंतर आम्ही शांत होतो, कारण आम्हाला विश्वास होता आमदार साहेब, इथे भाऊ सुनील पाटील हे लोक आम्हाला पद देणार, त्यामुळे आम्ही शांत राहिलो होतो. आम्हाला कुठलं पद देतात याकडे आमचं लक्ष लागून होतं का कुठलं पद मिळेल हे पाहूया.
अल्पसंख्याकाचं जिल्हाध्यक्ष पद आपल्याला दिलेलं आहे. मुस्लिम समाजाचा तसं पाहायला गेला तर एक बराच मोठा सपोर्ट जो आहे तो विधानसभा निवडणुकांना देखील राहिला, अर्थातच जैबुनिशा शेख यांच्यामुळे राहिलेला आहे तो. आणि आता ज्या आता येऊ घातलेल्या नगरपालिकेच्या निवडणुका आहेत यामध्ये आता नगराध्यक्ष पदासाठी कशा पद्धतीने आपली कार्यप्रणाली राहील खोपोली शहरासाठी?
जसे आम्ही आमदार साहेबांच्या वेळेस काम केलं तसंच आम्ही नगराध्यक्षपदासाठी बी काम करणार. आणि हे तर म्हणजे सांगायलाच नको हे का खोपोली नगरपालिकेवर नगराध्यक्ष हा शिवसेनेचाच असेल.
महायुतीमध्ये तसं पाहायला गेलं तर असं म्हटलं जातंय की आणि एक चित्रही डोळ्यासमोर दिसतंय की महायुतीतले तिन्ही पक्ष जे आहेत तिन्ही पक्षाचे उमेदवार असतील. अशा वेळेला थोडीशी आपल्याला वाटत नाही आपल्याला अडचण येईल, कारण आपली समाज बांधिलकी तेवढी मोठी आहे, सर्वच समाजामध्ये सर्वच नेत्यांमध्ये देखील आपली बांधिलकी आहे. अशा वेळेला थोडासा अडचणीचा विषय नाही होणार का आपल्यासाठी?
नाही नाही, कारण इलेक्शन ज्या वेळेस लागतं त्यावेळेस कुठलं आपली बांधिलकी या आपलं मित्रपरिवार या आपला माझा पक्षाचा उमेदवार विजय कसा होईल याकडे आम्ही लक्ष करतो आणि आमची नाती गोती हे आम्ही बाजूला ठेवतो. भले आता नगर अध्यक्षपदासाठी माझा स्वतःचा भाऊ जरी उभा असेल तरी आम्ही काम हे शिवसेनेचंच करणार.
मामू, सुनील पाटील यांच्या सांगण्यावरनं किंवा तुमचे जे काही संबंध आहेत, जैबुनिशा शेख त्यांना भाऊ म्हणतात आणि सुनील पाटील यांच्या सांगण्यावरनं आपण शिवसेनेमध्ये आला होता सुनील पाटील यांच्या जोडीला, परंतु सुनील पाटील यांना एक पद देण्यात आलं नव्हतं, कुठचं तुम्हालाही देण्यात आलं नव्हतं, एवढा विलंब लागला, काही नाराजगी होती, काय विषय होता की पद देण्यासाठी एवढा विलंब का केला?
नाराजी कुठली नव्हती, परंतु विचार चालला होता वरच्या लेवलला, कारण जैबुन्निसा शेख यांनी एवढं मोठं पद सोडलं होतं महासचिव पदात महाराष्ट्राचं, यांना कुठलं पद द्यायचं? आणि सुनील पाटील हे एक मोठे नेते आहेत, त्यांना कुठल्या पदावर बसवायचं? कारण शिवसेना हे मोठा पक्ष आहे. आज शिवसेना ही सत्तेवर असणारा पक्ष आहे, त्यामुळं त्यांना महाराष्ट्र लेवलने बी सगळं पाहत होतं, जिल्हा लेवलने बी सगळं पाहत होतं, सगळ्यांना घेऊन चालवत होतं. कदाचित आमचं पद बारीक मोठं हे मान्य असेल, परंतु सुनील पाटलांना कुठलं पद द्यायचं हे थोडं तपासणी चालली होती. त्यातून जैबुन्निसा शेख ह्या बी एक समाजाच्या नेत्या आहेत, यांना कुठलं पद द्यायचं याच्यात ते तपासणी करून ना फार विचार झाल्यानंतर आणि डायरेक्ट काल एवढ्या मोठ्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात जैबुन्निसा शेख आणि सुनील भाऊ यांना पद द्यायला आलं.
नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण असावा, आपल्याला काय वाटतंय?
शिवसेनेचा असावा.
शिवसेनेचा तर असावाच, परंतु शिवसेनेमध्ये देखील अनेक उमेदवार आहेत. तसं पाहायला गेलं तर नगराध्यक्ष पदासाठी बरेच चेहरे शिवसेनेमध्ये आहेत. तुमच्या अनुषंगाने, तुमच्या हिशोबाने कुठचा चेहरा असला पाहिजे?
अहो, फावडं कधी लोकांच्या अंगावर माती वरतं का? तुमच्या मनातलाच उमेदवार असणार आहे.
समजा येऊ घातलेल्या नगरपालिका निवडणुकांना मामू आपण तर मुस्लिम ओबीसी समाजामधनं आहात आणि नगर परिषदेमधल्या ज्या वॉर्डातनं समजा किंवा तुमच्या वॉर्डातनं ओबीसी आरक्षण पडेल, तर अशा वेळेला तुम्हाला उमेदवारी ऑफर करण्यामध्ये आली तर ती तुम्ही घेणार का? आणि घेतली तर मग उमेदवार कोण असेल? जैबुन्निसा शेख असतील, तुम्ही असाल, मुलाला उभा करणार की अजून कोण असेल?
ऑफर आली तर नाही, पण आम्ही जर OBC ward, ward क्रमांक 2 मधून आम्ही निवडणूक लढवणार, OBC ward जर पडला तर. आणि आमच्या तिघापैकी कोणीही नाही, कारण जैबुन्निसा ह्या एवढ्या मोठ्या जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांना तर नगरपालिकेची निवडणूक लढवता येणार नाही, एक माझ्या मते तरी. राहिलं मी तर माझा तर कुठलाही राजकारणात म्हणजे मला हे पद पाहिजे, मला नगरसेवक बनायचे असं कुठलंही नाही. तर आमच्या घरात म्हणजे आमची सुनबाई आहे, या म्हणजे एक सुशिक्षित शिकलेल्या एक आहेत आणि त्यांच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि त्या आमच्या घरातून उमेदवार आहेत.
वॉर्ड किती पडतील, कसे पडतील, अजून प्रभाग रचना व्हायच्या बाकी आहेत, परंतु स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना शिवसेनेचा सध्या जो क्रेज आहे त्या पद्धतीने नगरसेवकांची मेजॉरिटी येईल असं वाटतंय का आपल्याला?
हो, 100%. कमीत कमी आता 30 नगरसेवकातून 25 नगरसेवक हे शिवसेनेचे असतील.